नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, यावेळेस pm kisaan योजनेचा एक हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते हे सर्व पैसे एकत्र शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. परंतु मित्रांनो, यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बदल झाला आहे. काही शेतकऱ्यांना पहिल्यांदा दुसऱ्याच खात्यावर पैसे मिळत होते, परंतु आता तिसऱ्याच खात्यावर पैसे गेले आहेत. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे देखील माहीत नाही की त्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळाले किंवा नाही मिळाले, मिळाले तर कोणत्या खात्यात मिळाले, याची संपूर्ण माहिती कशी पाहायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन माहिती आणि शेतकऱ्यांसाठी नवनवीन अपडेट आपण आणत असतो. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये Google Chrome browser open करायचं आहे. गुगल क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या पोर्टलवर यायचं आहे. नमो शेतकरी योजनेच्या पोर्टलवर आल्याच्या नंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन दिसतील. एक ऑप्शन असेल लॉग इन, दुसरा असेल बेनिफिशरी स्टेटस. तर बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे पुन्हा दोन ऑप्शन दिसतील, रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर. तर त्यामध्ये तुम्हाला मित्रांनो मोबाईल नंबर या पर्यायावर सिलेक्ट करायचा आहे आणि तुम्ही pm kisaan योजनेच्या पोर्टलला eKYC करते वेळेस जो नंबर दिला होता तो नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो, इथे तुम्हाला कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे आणि कॅप्चा फिल करून गेट डाटा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. गेट डाटा पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर तुमची माहिती शो करण्यात येईल आणि त्यामध्ये तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे तीनही हप्ते दाखवण्यात येतील. पहिला हप्ता आणि तो हप्ता तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पडला आहे, दुसरा हप्ता पेमेंट सक्सेस झालं किंवा अनसक्सेस झालं, तसेच तिसरा हप्ता, तिन्ही हप्त्याची माहिती तुम्हाला या पोर्टलवर मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला नसेल तर तो का मिळाला नाही त्याचे कारण देखील इथे तुम्हाला सापडेल आणि त्यासाठी काय करायचे याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.